हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण परत नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि खूप महत्त्वाचं आहे या साडी, याला आपल्याला फॉल लावायचा आहे. तर मशीनवर फॉल कशा प्रकारे लावायचं, किती अंतर घ्यायचं, तर जवळपास आपले 2 हित आहे ते घ्यायचं किंवा जवळपास 12 ते 13 इंचापर्यंत, 10पासून 12 ते 13 इंचापर्यंत आपल्याला सोडून द्यायचं आहे आणि नंतर फॉल लावायचा आहे. तर फॉल पण आपल्याला सरळ उलटा करून पाहायचा आहे आणि जी सरळ बाजू आहे ती वरतून लावायची आहे आणि जी फोल्ड करतो याला ती आतमधून आली पाहिजे अशा प्रकारे. आणि व्यवस्थित ते शिवण्याची पद्धतही व्यवस्थित शिवायचं आहे, मागे पुढे खाली वर नाही झाला पाहिजे, नाही तर मग फॉल पण खाली वर लागतो आपल्या साडीला. तर व्यवस्थित धागा जो आहे तो पण मॅचिंग घ्यायचा आहे, जसे काठ आहे त्याप्रमाणे, कारण छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे जेव्हा आपण फॉल पिको करतो किंवा फॉल लावतो. तर इथे मी थोडीशी जाड शिलाई घेतलेली आहे आणि दोन्हीकडनं पहिले प्लेट्स टाकून घेतली, म्हणजे फोल्ड करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित काठावर आपल्याला फॉल ठेवून शिलाई मारायची आहे. तर इथे भरपूर जणांना मशीनचा आवडतो, स्वतः कस्टमर सांगतात, नाही तर मग ज्यांना दोन्हीही साईडनी हाताने केलेला फॉल लावलेला आवडतो, तर जसं कस्टमर म्हणेल तशा प्रकारे आपल्याला लावायचं आहे. आता घरी जर साडी असेल, आपण घरच्यासाठी जर करत असेल तर मशीननी लावायची. आणि बघू शकता मशीनची शिलाईमध्ये एकदम छान फॉल बसतो आणि फाटत पण नाही आणि शिलाई उकलतसुद्धा नाही. हाताने पण आपण लावू शकतो, पण मशीननी थोडासा वेळ कमी लागतो त्याप्रमाणे. आता अशा प्रकारे आपल्याला खालची साईड आहे ती एकदम शिलाई मारून घ्यायची आहे, फॉल लावून सरळ उलटा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तर सरळ साईडने आपल्याला लावायचा आहे फॉल आणि जी दुमडलेली बाजू असते ती आतमध्ये ठेवायची आहे. तर बघू शकता तुम्ही धागा पण मॅचिंग घ्यायचा आहे, थोडीशी जाड शिलाई मारलेली आहे आणि आपला जो फॉल आहे तो दिसता कामा नये. आता फॉल कसा लावायचा, तर चला, तर इथे मी व्यवस्थित दुमडून घेतलेला आहे, डबल घेतलेला आहे. फॉल कशा प्रकारे लावला जातो, तुरपाई पण केल्या जाते आणि हेमिंग करतात, म्हणजे तुरपाई करतात, नाही तर मग जे रन धावता जो दोरा आहे किंवा धावती टीप त्यांनी पण करता येते, दोन प्रकारे करतात. तर भरपूर जणं तुरपाई करते किंवा हेमिंग करते आणि काही जणं मग असे धावधागा असा शिवत शिवत नेतात अशा प्रकारे. तर पिको फॉल कारण खूप दोन्ही पण महत्त्वाचं आहे. फॉल लावल्याने साडी कशी स्थिर राहते आणि फॉल जर नाही लावला तर साडी अशी वर उचलल्या जाते. तर फॉल लावताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, सतत पूर्ण एकसारखा फॉल नाही लावायचा आपल्याला, त्याच्यामध्ये मध्ये मध्ये लॉक करायचा आहे. मागे पण मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर मध्ये मध्ये लॉक केल्यानंतर जर धागा आपला जे पायल असते किंवा जोडवी असतात त्याच्यामध्ये अडकतो आणि धागा तुटतो. तर अशा प्रकारे समजा जर धागा तुटला तर मग पूर्ण फॉल उसवला जातो. तर असं न करता थोड्या थोड्या अंतराने जर लॉक केलं, समजा धागा तुटलाही तर आपला फॉल जो आहे तो उसवत नाही, निघत नाही. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे आणि मध्ये मध्ये लॉक करायचा आहे. तर फॉल पण व्यवस्थित बसतो आणि उसवला तर आपल्याला प्रॉब्लेम येत नाही. अशा प्रकारे फॉल पण लावून झालेला आहे. बघू शकता तुम्ही एकदम व्यवस्थित बसलेला, परफेक्ट बसलेला आहे. तर मशीनद्वारे आपला वेळ वाचतो आणि फॉल पण लवकर झटपट लागतो. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा.